नमस्कार मंडळी, कापूस उत्पादक शेतकरी सुरुवातीला फार जास्त जागरूक असतात, गरज नसेल तेव्हा फवारे करतात आणि नंतर मात्र अत्यंत आवश्यकता असते, गरज असते तेव्हा आपण आपलं अवसान गळालं म्हणतो किंवा बजेट संपलं असं म्हणतो आणि गरज नसताना फवारणी करतो आणि गरज असताना फवारणी करत नाही. आता माझे 5 फवारे झाले, आता आपले 6 फवारे झाले असं म्हणतो. तर सुरुवातीला गरज नसताना आपण फवारतो म्हणजे काय, आता बघा हा किडा जो आहे हा ash weevil आहे, पांढरा किडा, त्याच्यावर काळे ठिपके आहेत. हा फक्त पानं कुरतडतो, फारसं नुकसान करणारा मेजर पेस्ट नाही आहे. पण शेतकरी हे दिसलं की लगेच एक फवारा घेतात, त्यामुळं फवारणीची संख्या वाढते. त्यामुळं हा किडा जो आहे जास्त उपद्रवी नाही, जास्त नुकसानकारक नाही, त्यामुळं याच्यासाठी आपण फवारणी घेणं टाळावी. जर इतर किडे मावा तुडतुडा वाढला असेल आणि आर्थिक नुकसानाची पातळी ओलांडली असेल तर मग आपण पहिला फवारा घ्यावा, कारण फवारणीमध्ये जसे शत्रू कीड मरतात तसे मित्रकिडेसुद्धा मरतात. त्यामुळं पहिल्या फवारणीची घाई न करता किंवा या ॲश विविलसाठी आपण फार फवारणीची गरज नसते, त्यामुळं ही कीड सोडून इतर किडींचं ज्या नुकसानकारक किडी आहेत ती जर असेल तर मग फवारणीचा निर्णय घ्यावा. या किडीसाठी फवारणीची गरज नाही. धन्यवाद.